हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बेसन पिठापासून एक नवी रेसिपी, ज्याचं नाव आहे बेसन पिठाचा चिला किंवा बेसनचा चिला. तर बेसनचा चिला बनवण्यासाठी मी एका वाटीमध्ये घेतलेला आहे बेसन पीठ, त्यामध्ये टाकलेलं आहे मी हळद. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बेसन पीठ येथे घेऊ शकता. मी इथे एक वाटी बेसन पिठाचा वापर केलेला आहे. त्यामध्ये टाकलेला आहे मी चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे अर्धा चमचा ओवा. ओवा चांगला चुरगळून आपल्याला टाकायचा आहे, जेणेकरून ओव्याची छान चव लागते. आणि इथे चवीनुसार तुम्ही तिखट घालायचं आहे. मी ते अर्धा चमचा मिरची पावडर वापरलेला आहे. मसाला चांगला बेसन पिठामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानु त्यानंतर आपण पाणी टाकून आपलं बॅटर व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं. त्यानंतर आपण टाकणार आहोत इथे चवीनुसार मीठ. मीठ चांगलं आपल्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं आपण बॅटर झाकण ठेवून ठेवून असंच ठेवणार आहोत. आता आपलं बॅटर व्यवस्थित भिजलेलं आहे आणि थिक पण झालेलं आहे. बेसनाचा चिला बनवण्यासाठी मी इथे कढीपत्ता चिरून घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि गाजर किसून घेतलेला आहे. आता ह्या बॅटरमध्ये आपण घालूया कट केलेले कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, गाजर आणि कोथिंबीर. बॅटरमध्ये आता हा भाज्या आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता गॅसवर ठेवलेला आहे मी तवा आणि तव्याला लावणार आहे तूप. तुम्ही पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये बटर, तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. आता चिल्याचं बॅटर आपण तव्यावर टाकायचं आहे आणि ढोशासारखं आपण याला पसरून घ्यायचं आहे. जास्त जाडसर चिला ठेवायचा नाही आहे, जेणेकरून तो व्यवस्थित भाजला जाणार नाही. ढोशासारखं आपण एकदम पातळ आणि इव्हनली त्याला स्प्रेड करून घेऊया. आता आपण आपल्या बॅटरला व्यवस्थित तव्यावर स्प्रेड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला हव्या त्या आवडीच्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये चिरून टाकू शकता. आता आपला चिला व्यवस्थित क्रिस्पी व्हावा ह्यासाठी मी थोडंसं तूप वरतून लावणार आहे, जेणेकरून आपला चिला जो आहे क्रिस्पी बनेल आणि खाली तव्याला चिटकणार नाही. दोन्ही साईडने चिला व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एका साईडने आपला चिला व्यवस्थित भाजला गेलेला आहे आणि क्रिस्पीही झाला आहे. कलरसुद्धा त्याला खूप छान आला आहे.
दोन्ही साईडने आता आपण चिला व्यवस्थित भाजून घेतला. हा चिला खायला खूप छान लागतो, सोप बनवायला एकदम सोपा आहे, झटपट तयार होतो दहा ते पंधरा मिनटामध्ये. आणि आपण याच्यामध्ये बेसन पीठ वापरलं आहे, त्यामुळे प्रोटीनसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे यामध्ये भेटतं. तुम्ही या चिल्याबरोबर दही, ग्रीन चटणी किंवा टोमॅटो सॉस काहीही खाऊ शकता. मी इथे दोन ते तीन बेसन पिठाचे चिले बनवून घेतलेले आहे. एक चांगला असा नाश्त्याची रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून बघा. आता आपला इथे चिला तयार आहे. धन्यवाद.